विद्यार्थी मित्रांनो, Dnyanmay IAS academy Nagpur या ठिकाणी सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे. बरेच विद्यार्थी मित्रांचं मला मेसेजेस आलेले आहेत, कॉल्स पण आलेले होते की सर मुख्य परीक्षेविषयी एक व्हिडिओ टाका की ज्यामध्ये आम्हाला मुख्य परीक्षेचा जो गोंधळ आहे तो फार दूर व्हायला पाहिजे. आमचा मित्रांनो एक लक्षात घ्या, तर ज्या विद्यार्थी मित्रांनी 4 तारीख आणि 11 तारखेला परीक्षा दिलेली असेल पूर्व परीक्षा, हा एक महत्वाचा मुद्दा बघा. आता पुढे, आता ज्या विद्यार्थ्यांनी तुम्ही पूर्व परीक्षा दिलेली आहे हा एक विद्यार्थी, आणि ज्या विद्यार्थी मित्रांना पुढची पूर्व परीक्षा किंवा ज्यांचा स्कोर पण आलेला आहे तो एक, आणि पुढची जी समजा आता ज्या विद्यार्थ्यांची पूर्व झालेली आहे आणि इकडे मुख्य परीक्षेसाठी तो पात्र आहे विद्यार्थी, लक्षात घ्या अगदी बारकाईने. एकतर तुम्ही 4 तारीख, बरोबर आहे, 4 जानेवारी आणि 11 जानेवारी ह्या दोन्ही परीक्षा दिलेल्या आहेत, हा एक येतो. आणि जर दिलेला असेल आणि त्यांचा स्कोर पण आलेला आहे, बरोबर आहे, आणि तो विद्यार्थी मुख्य परीक्षेसाठी पात्र पण झालेला आहे, किंवा त्याला असं वाटत असेल की नाही माझा स्कोर आलेला आहे, त्या स्कोरच्या आधारे मी कुठेतरी एकतर सेकंड आन्सर की नुसार मागे पडू शकेल किंवा पाहिजे त्या दृष्टीने मला स्वतः त्या स्कोरवरती आत्मविश्वास वाटत नाहीये, मग अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं बघा. पूर्व परीक्षा तुम्ही पास होण्याच्या म्हणजे मुख्य परीक्षा देण्याच्या अगदी दारावरती आहे, उंबरठ्यावरती आहे, पण तुम्हाला स्वतःहून विश्वास येत नाहीये, पण त्याच सोबतच तुम्ही काय करायला पाहिजे, सोबत बघा पुढे तुम्हाला 2026 साली ज्या होणाऱ्या गट ब आणि गट क च्या ह्या जी पूर्व परीक्षा आहे तिकडे सुद्धा फोकस करायला पाहिजे, दोन्ही पण. कारण तुम्ही ज्या दिवशी अभ्यासाला सुरुवात केलेली आहे त्या दिवशी तुम्ही ठरवलेलं असेल की मला मुख्य परीक्षा एक दिवस द्यायची आहे, आणि फक्त मुख्य परीक्षा द्यायची नाहीये तर मला पात्र होऊन मला मुलाखती, जर PSI असेल टार्गेट तर मुलाखतीपर्यंत म्हणजेच शेवटच्या मेरिट लिस्टमध्ये माझं नाव यायला पाहिजे. त्या दिवसाची सुरुवात तुम्ही त्या दिवशी म्हणजे त्या वेळेची सुरुवात तुम्ही तेव्हाच केलेली असेल ज्या दिवशी तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक विद्यार्थी मित्रांना वाटतं की नाही मी ठामपणे असं ठेवलेलं आहे, पण माझी गोंधळाची परिस्थिती आलेली असेल, मग आता मी पूर्व परीक्षा पास होईल की नाही ते माहिती नाही, मुख्य परीक्षा देईल की ते माहिती नाही, आणि या गोंधळामध्ये जो माझ्याकडे राहिलेले 3 ते 4 महिने 5 महिन्याचा वेळ आहे आणि जे जून आणि जुलैमध्ये ज्या गट ब आणि गट क च्या परीक्षा होणार आहे, मग अशा वेळेस मी त्या परीक्षांना खरंच पुढे गेलेलो पाहिजे का, किंवा ह्याच गोंधळाच्या परिस्थितीमध्ये मी असं कुठल्या गोष्टी आहे की ज्यामध्ये मी अडखळलो नाही पाहिजे, त्यातून सरळ वाट काढून पुढे जायला पाहिजे. कारण विद्यार्थी थांबणं हा विद्यार्थी धर्म नाही आहे.
अगदी ज्या दिवशी तुमचा रिझल्ट लागेल ना मित्रांनो, अगदी शेवटच्या क्षणी का तुम्ही आता फायनल लिस्टमध्ये नाव आलेलं आहे माझं, त्या दिवसापर्यंत विद्यार्थ्यांनी अभ्यास करणं गरजेचं राहतो. कारण बरेच विद्यार्थ्यांचं असं झालेलं पण आहे, तो विद्यार्थी अभ्यास करत होता आणि जेव्हा त्याचा रिझल्ट आला तेव्हा त्यांच्या मित्रांनी त्याला कळवलं, अरे तुझा या या पदासाठी निवड झालेली आहे. तेव्हा त्या विद्यार्थ्याच्या डोळ्यातून फक्त फक्त पाणी आलेलं आहे, पाणी दुःखाचं नाही तर आनंदाचे अश्रू आलेले आहेत. का? त्याला केलेल्या दिवस रात्र मेहनतीचे, त्यांनी घेतलेल्या मेहनतीचे त्याला फळ मिळालेलं असतं. कारण त्यांनी केलेल्या कितीतरी रात्र काळा केलेल्या असतात रात्री, आणि हे त्याला माहिती असतं की नाही मय केलेला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र हे त्याचं त्याला फळ मिळालेलं असतं. म्हणून हे वर्ष तुमच्यासाठी खूप मोठी संधी घेऊन येणार आहे. कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सुद्धा म्हटलेलं आहे की सर्व परीक्षा आता आम्ही घेणार आहे, पण काही ठिकाणी तुम्हाला गोंधळाची परिस्थिती दिसते, त्यामध्ये तुम्ही जास्त गुंतू नका. शासन निर्णय घेणार आहे, आपलं काम आहे अभ्यास करणं. आलं लक्षात? तर बघा, कारण तुमच्या हातातून वेळ निघून जाईल बरं, तुम्ही ह्या गोष्टीत अडकून बसाल तर. मग आता कशा परिस्थितीने याला पुढे जायचं बघा. इकडे जर प्री परीक्षा झालेला आहे, तुम्ही मुख्यला क्वालिफाय होत आहे पण मुख्यचा विश्वास येत नाहीये, मग काय करायचं, तुम्हाला पूर्वला सोबत घेऊन तुम्हाला मुख्यची तयारी करायची आहे. असे विषय निवडा. तुम्हाला माहिती आहे प्रीचे सर्व जीएसचे विषय हे तुम्हाला मुख्यला आलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये history, geography, polity, economics, science आलेले आहे तुम्हाला पूर्वला, आणि तेच विषय तुम्हाला मुख्यला पण आलेले आहेत. मग मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी एकदा सुरुवात केलेली असेल किंवा तो मुख्य परीक्षेपर्यंत पोहोचत असेल किंवा पोहोचण्याचा विश्वास येत नसेल आणि सोबत त्याला वाटत असेल की पूर्व परीक्षेचा पण अभ्यास करावा का मी की नाही करावं, मग मुख्यकडे फोकस करावं. काही ठिकाणी तुमची परिस्थिती गोंधळवल्या जातात चुकीचं मार्गदर्शन करून, पण असं नाही करायचं, कोणाचंही नाही, स्वतःच्या मनाशी विचारायचं की मी काय करायला पाहिजे. आणि जेव्हा तुमच्या स्वतःचं मन सांगेल ना त्यावेळेस लक्षात घ्या मित्रांनो, हा मुख्य परीक्षेचा असा विषय घ्या की जो तुम्हाला पूर्वला आणि मुख्यला दोन्ही ठिकाणी कॉमन होईल. म्हणजे जे जीएसटी विषय म्हटलेला आहे ते तुम्हाला history, geography, polity, economics, science हे कॉमन आहे. करंट अफेअर तुम्ही सारखं वाचत राहतात, त्याला कधी ब्रेक देता येत नाही तो. आणि त्याच्यासोबत रिझनिंग मॅथ सुद्धा हा विषय तुम्ही रोज अभ्यास करता, रोज प्रॅक्टिस करत आहे, मग त्याला सुद्धा तुम्हाला तेच करणं गरजेचं आहे. आलं ना लक्षात? मग याच्यासाठी तुम्हाला वेगळं काही करायची गरज आहे का? तर मग लक्षात घ्या, तर रिझल्ट जर समजा तुम्हाला एक महिन्यानंतर जर लागणार असेल किंवा आता जानेवारीमध्ये परीक्षा झालेली आहे आणि फरवरी हा येऊन थांबलेला आहे आता, तर त्यावेळेस लक्षात घ्या तुमच्याकडे आहे किती आता मार्च आहे, एप्रिल, विचार करा मार्च किंवा एप्रिलमध्ये, सॉरी मार्चमध्ये, फरवरीच्या एंडिंगला किंवा मार्चमध्ये तुमचा रिझल्ट लागू शकतो, हे एक अंदाज आहे, बरोबर. जर मार्चमध्ये तुमचा रिझल्ट लागेल आणि रिझल्ट लागल्यानंतर तुमची एक महिन्यातच परीक्षा होणार आहे. आले लक्षात? जर एक महिन्यामध्ये तुमची परीक्षा होणार तर त्या दृष्टीने लक्षात घ्यायचं की जेव्हा तुम्ही परीक्षेला जाणार आहे एक महिन्यात, मग एक महिन्यात मला असा कुठलीही गोष्ट आहे की जी मला करता येईल, तर विचार करा जे कॉमन टॉपिक आहे ते नेहमीसाठी सुरू राहू द्या, जे अनकॉमन आहे जे फक्त मुख्य परीक्षेला आहे, आणि जेव्हा तुमचा रिझल्ट लागेल तर एक महिना तुम्ही त्यावरती विचार करा. म्हणजेच काय, पेपर 1 येतो इथे, मुख्य परीक्षेचा येईल तो तुम्हाला पेपर 1 आले लक्षात? पेपर 1 की त्याला आपण म्हणू शकतो पेपर 1 मध्ये तुम्हाला इंग्लिश पण आलेला आहे आणि मराठी पण आलेला आहे, बरोबर आहे. तर मग काय करायचं, रोज एक तास तुम्ही आजपासून जरी रोज एक तास इंग्लिश मराठीला जरी देत गेले आणि बाकीच्या विषयाला बाकीचा वेळ देत गेले तरी तुमचं होतं. म्हणजे तुम्हाला असं ऐन वेळी लोड येणार नाही, टेन्शन येणार नाही. आणि मग काय करायचं, जेव्हा तो मुलगा प्री पास होऊन मुख्यला ज्या दिवशी रिझल्ट लागतो त्यावेळेस तुम्ही तुमचा याची दोन्ही विषयाची स्पीड वाढवायला पाहिजे. कारण स्पीड वाढवण्यासाठी तुमच्याकडे तुम्ही स्लो गाडी तर सुरू केलेलीच आहे ना, तुम्ही स्पीड कधी वाढेल जेव्हा तुम्ही गाडी सुरू करेल आणि गाडी तुमची ऑन वेला असेल, मग तुम्ही गाडी ऑन the vetch नाहीये तर तुम्ही स्पीड कशी वाढवणार? आलं लक्षात? म्हणून काय करायचं, इंग्लिश मराठी हे रोज एक तास तरी देत राहा. आणि ज्या वेळेस तुमचा मुख्यचा रिझल्ट पूर्वचा रिझल्ट लागेल ना त्यावेळेस काय करायचं, तुम्ही जास्त वेळ द्या, कारण तुमचा रिझल्ट हा पहिल्या पेपरवरती ठरतो इंग्लिश मराठीवरती. आले लक्षात? हा एक मुद्दा घ्यायचा. दुसरा, मग याच्या व्यतिरिक्त पेपर 2 ला येतो आपण. पेपर 2 ला काही विषय आहे की जे तुम्हाला अनकॉमन आहे, जसं तुम्हाला येतो RTI, लोकसेवा हक्क अधिनियम 2015 तो आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला रिमोट सेन्सिंग हा टॉपिक येतो जो अनकॉमन नवीन आलेला आहे त्यामध्ये. त्यानंतर एन्व्हायरमेंट सुद्धा आलेला आहे, बरोबर आहे. त्यासोबत टेक्नॉलॉजीचा काही पार्ट. म्हणजेच विचार करा, तुम्हाला विज्ञान तंत्रज्ञान जो जनरल सायन्स वेगळं, तंत्रज्ञान वेगळं, जो जो तंत्रज्ञानचा पार्ट आहे पूर्वाला नाही आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही जो एक महिना तुम्हाला मिळणार आहे त्यावेळेस फक्त इंग्लिश मराठी आणि जे अनकॉमन टॉपिक आहे त्याला भर द्या. म्हणजे पेपर 2 लाच फक्त सिलेबसमध्ये दिलेले आहे. कारण याच्यामुळे काय होणार ना, एकतर तुम्हाला टेन्शन येणार नाही आणि त्यावेळेस तुम्हाला जो विषय जेव्हा करायचा आहे तेव्हा करता येईल. कारण तुमचा जो काळ आहे, तुम्ही बऱ्यापैकी जो पेपर 2 चा जो मोठा पार्ट आलेला आहे म्हणजे जो जीएसचा पार्ट तो तुम्ही आधीच कव्हर केलेला असतो प्रीला सुद्धा, आणि परत तुम्ही वाचतच आहे की जे तुम्हाला जर ऐनवेळी आणि ज्या दिवशी तुमची मुख्य परीक्षा होईल त्याच्यानंतर लगेच तुम्ही परत जीएस वरती कमबॅक करता येईल. आलंय लक्षात? काही जास्त यामध्ये गोंधळाची परिस्थिती करू नका, नाही खूप तुम्ही म्हणाल खूप अशी काटेकोर स्ट्रॅटेजी वगैरे असं काहीही नसतं. फक्त ज्या विद्यार्थ्यांनी मला एवढंच म्हणायचं की जो विद्यार्थी अभ्यास करत आहे त्या विद्यार्थ्यासमोर दोन गोष्टी हा रोज बॅगमध्ये असायलाच पाहिजे, टेबलवर किंवा बॅगमध्ये. एक म्हणजे मागील प्रश्नपत्रिका ज्या लास्ट 5 ते 10 वर्षाच्या झालेल्या आहेत त्या, आणि दुसरा म्हणजेच तुमच्याकडे सिलेबस. मग सिलेबसच सांगतो तुम्हाला की कुठल्या वेळेस काय गोष्टी करायच्या. म्हणजेच लक्षात घ्या, आपण जर सिलेबस जर थोडे एक बारकाईने बघायला गेलं तर बघा, तुम्हाला हा सिलेबस तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी बघितलेलाच आहे, मी यावरती जास्त वेळ देणार नाही. फक्त मला हा बघायचा आहे की जे अनकॉमन टॉपिक कुठले आहे, मग त्याला तुम्हाला कसं करता येईल कमी वेळामध्ये, काही जास्त नका असं गोंधळात पडू, नाही तर खूप मोठे पुस्तकं वाचत बसायचं आणि ऐन वेळी तुमच्या महिन्यात हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे की एक महिन्यामध्ये मला वाचायचं आहे तर नेमकं अशा कुठल्या गोष्टी वाचू की एक महिन्यात पटकन रिवाइज होईल मला. कारण एकदम स्मार्ट वे सांगतो बघा. आता हा RTI म्हणतो आपण, लोकसेवा हक्क आपला माहितीचा अधिकार, आणि हा लोकसेवा हक्क अधिनियम. आता मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्ही मागील व्हिडिओ बघा, मी त्या व्हिडिओमध्ये पण अगदी पेज नंबर वाईज सांगितलेलं आहे की कुठला प्रश्न कुठे रिपीट झालेला आहे, कोणत्या वर्षी झालेला आहे. मग आयोग काय करत आहे, जर आता राज्यसेवा मुख्य परीक्षेचे प्रश्न जरा थोडं इकडे कल आहे की ज्यामध्ये घेण्याचा आयोगाचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण आयोगांकडे मी प्रश्न आहे नाही, डेटा आहे नाही, मी असं नाही म्हणत आहे, पण 100% नाही, पण काही प्रमाणामध्ये जर रिपिटेशनचा प्रश्न येत असेल तर ते सुद्धा लक्षात घेणं महत्वाचं राहतं की असे कुठले प्रश्न रिपीट आलेले आहेत, कसे आलेले आहेत. डायरेक्टली आयोग प्रश्न टाकत नाही, त्यामध्ये ना तोडून मोडून आलेले आहेत. आणि मग जर तोडून मोडून प्रश्न येत असेल, त्यातलं एक एक सेंटेन्स असेल, तर आपलं जबाबदारी आहे की मागील प्रश्नपत्रिकेचा संदर्भ घेणं. आणि जर तुम्ही घेणार नसेल तर सर्वात मूर्खपणा असतो ऐन परीक्षेच्या तोंडावरती, तसं करायचं नाही. कारण मुख्य परीक्षेला सुद्धा रिपिटेशन होतात काही प्रश्न आणि पूर्व परीक्षेला सुद्धा रिपिटेशन होतात. किती होतात, काय होतात ते सांगू शकणार नाही, ते शेवटी आयोगावरती निर्धार असतं की त्यांच्यावरती ते सोडून द्यायचं असतं. पण आपलं काम आहे, आपल्या तीन गोष्टी चार गोष्टी फार महत्वाच्या असतात. एक म्हणजेच PYQ, मागील प्रश्नपत्रिका बघणं, त्यासोबतच सिलेबस मधला तुम्हाला टॉपिक बघणं आलेलं आहे, आणि तुम्ही ज्यातून अभ्यास करत आलेले आहे ते नोट्स किंवा बुक्स म्हणतो आपण ते, त्या दोन गोष्टीवरती तुम्ही लक्ष घालणं आले लक्षात, हे फार महत्वाचे असतात. आणि जर तुम्ही या गोष्टी जर नाही करत आलेले आणि तुम्ही फक्त कोणी पण सजेस्ट केलेलं बुक वाचत बसत आहे तर सर्वात मूर्खपणा. का कोणतं बुक वाचायचं सारं जग सांगतं, त्या पुस्तकामधलं काय वाचायचं हे कोणीच सांगत नाही. आणि ज्या दिवशी तुमच्या लक्षात येतं की अरे जे मी वाचत बसलेलं आहे ते कुठेच कामाचं नाहीये, कारण की तो मुद्दा सिलेबसमध्येच नाहीये. म्हणून सांगतो मित्रांनो, सिलेबस मधला एक एक शब्दानं शब्द रटून ठेवा, पाठ करा, रोज वाचत राहा आणि त्याच टॉपिक वरती फोकस करा. नाहीतर नको त्या टॉपिक वरती फोकस करायचं आणि ऐन वेळी आपला जो काल गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असतो, गोल्डन टाइम असतो, तो आपण वायफळ घालवतो. अजिबात करू नका. आयोगाचा ट्रेंड ओळखायचा, मागील प्रश्न आयोगाने कसे विचारलेले आहे, कसे दिले आहे, आणि मग त्यावरती आपल्याला पुढे जायचं असतं. आलं लक्षात? तर हे प्रत्येकाने घेण्याचं काम आहे. म्हणून लक्षात घ्या, हा जो PYQ चा सेट खूप महत्वाचा आहे. हा एक झालं. आता पुढे बघायचं की ह्या मुद्दे आता तुम्हाला कुठल्या गोष्टीवरती भर द्यायचा, तर माहितीचा अधिकार हा 2005 जो आलेला आहे आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 आलेला आहे.
बरोबर. मग यामध्ये एक लक्षात घ्यायचं की तुम्हाला कुठले प्रश्न करता येईल. तर बघा, काही काही मुलं ना खूप सारे असे मोठं पुस्तक घेऊन बसतात, माझ्या तरी मते त्यावरती प्रश्न आयोगाने फक्त 2-3 2-3 प्रश्नाचा कल दिलेला आहे, 2 3 4 5 अशा पद्धती, याच्या पलीकडे गेलेले नाहीये. मग विचार करा, तुम्ही मोठं पुस्तक घेऊन बसणार का? तर नाही. याच्यासाठी मी सरळ म्हणेल, राज्यसेवेने जे जे प्रश्न मागे विचारलेले आहे मुख्य परीक्षेला ते प्रश्न आणि तुम्हाला कंबाईनला सुद्धा, म्हणजे ह्या हाच पार्ट तर फक्त PYQच्या आधारे करा. आणि तुम्ही जे काही समजा शॉर्ट नोट्स आणलेले असेल किंवा तुमच्याकडे जे काही समजा शॉर्ट नोट्स असेल तर त्याला सुद्धा थोडं बघण्याचा प्रयत्न करा. शॉर्टमध्ये कमी वेळामध्ये काय वाचता येईल याच्यावरती भर जास्त द्या तुमच्या, कारण फक्त वाचन महत्वाचं नाहीये, तर वाचनासोबत तुमची रिव्हिजन पण झाली पाहिजे ना रे. आणि जर रिव्हिजन नाही झाली तर ऐनवेळी कॉन्फिडन्स तुमचा कमी होऊन जातो. एखादी गोष्ट अशी वाचा की ज्याला तुम्हाला वारंवार वाचता येईल, म्हणजे छोटं छोटं बुक, कंटेंट क्वालिटी असायला पाहिजे आणि त्याच्यासोबत PYQ वरती जास्त भर द्या. मी म्हणेल RTI वरती पण द्या आणि इथे सुद्धा तुमची राज्यसेवेच्याच मुख्य परीक्षेचे जे PYQ आलेले आहे, म्हणजेच आज आपल्याकडे 2012 ते 2025 पर्यंतचे जेवढे प्रश्न झालेले आहेत 13 वर्षामध्ये, तर तेवढ्या प्रश्नांचा एकदा बघा, पुस्तकांमध्ये मिळेल किंवा तुम्हाला क्वेश्चन पेपर डाउनलोड करून त्यामधून ते प्रश्न बाजूला काढून वाचायला सुरुवात करा. आले लक्षात? एकदम सोप्या पद्धतीने. काही खूप तो कायदा वगैरे प्रिंट काढणं, तो वाचत बसणं बारकाईने काही नका. आयोगाने काय काय विचारलेलं त्या गोष्टीवरती भर देण्याचा प्रयत्न करा आणि शॉर्ट नोट्स असेल तुमचे त्यावरती भर द्या तुम्ही. आले लक्षात? चला पुढे. हे कधी करायचं? ज्या वेळेस तुमचा रिझल्ट लागेल आणि तुमची ज्या दिवशी परीक्षा असेल त्याच्या त्या काळामध्ये ह्या गोष्टी करा, आता करू नका. आता तुम्ही कॉमन वरती जा, जो पूर्वला आणि मुख्यला जो पार्ट कॉमन आहे त्यावरती भर द्या, फक्त त्यावरती भर द्या आणि इंग्लिश मराठी रोज एक एक तास वाचत राहा. म्हणजे तुमचा एकदा दोनदा तीन वेळा तुमची जास्तीत जास्त रिडिंग झाल्या पाहिजे तोपर्यंत. आणि जेव्हा तुमचा रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला इंग्लिश मराठीवरती जास्त भर देता आलं पाहिजे. आणि तोही मी परत सांगेल, तोही PYQच्याच आधारे बघा. परत मी सांगेल, इंग्लिशमध्ये जेवढे टॉपिक दिलेले आहेत तेवढ्यावरती प्रश्न येतोच असं नाहीये, मराठीमध्ये सुद्धा बघा. मग त्यामध्ये काय करायचं एक सांगतो की ज्यावरती जास्त प्रश्न विचारलेले आहे त्या टॉपिकला पहिल्यांदा घ्यायचं. फ्रिक्वेंटली आयोग विचारत आहे त्याचा एक चढता उतरता क्रमानुसार बघा. मग जास्त करून काय करायचं, कमीकडे हा एक क्रम तुम्ही लावू शकता. म्हणजे सर्वात जास्त प्रश्न कशावर येते हे तुम्ही बारकाईने बघा. हे मागचे PYQ सांगणार मी नाही, कोणीच नाही सांगू शकणार, कोणताच मास्तर तुम्हाला सांगू शकत नाही की याच्यावरतीच प्रश्न येईल आणि याच्यावरती जास्त प्रश्न आलेले आहेत. हे आणि कोणावरती विश्वास पण नका ठेवू. फक्त एवढं लक्षात ठेवा की तुम्हाचे जेवढे मागचे PYQ आलेले आहेत त्याच्यामध्ये बघा की असा कोणता टॉपिक आयोगाने वारंवार विचारलेला आहे, त्या टॉपिक पासून ते सर्वात कमी प्रश्नापर्यंतचा हा टॉपिक बघितला. मग याला तुम्ही दोन्ही ठिकाणी करा, एक इंग्लिशला पण आणि मराठीला सुद्धा.
कळलं? सर्वात सोपं सांगतो तुम्हाला आणि ह्याच पद्धतीने जा. याच्यानुसार काय होईल ना, जे टॉपिक वारंवार विचारलेले आहे त्याच्यावरती तुमचं जास्त ताकद लागेल, जास्त तुम्हाला भर देता येईल आणि ज्या टॉपिकवरती सर्वात कमी प्रश्न आलेले आहेत तोही निग्लेक्ट होणार नाही ना. आलं लक्षात? तो सुद्धा वाचला जाणार. पण असं होणार नाही की खूपदा ज्यावरती प्रश्न कमी आहे त्याला जास्त वेळ दिला आणि ज्याच्यावरती खरंच प्रश्न जास्त आहे तो तुमच्या नजरेखालून निघून गेलेला आणि त्याच्यावरती वेळ द्यायला पाहिजे, असं होणार नाही. म्हणून लक्षात ठेवा की कधी पण असा चढता आणि उतरता क्रमानुसारच अभ्यासाला टॉपिकचं सिलेक्शन करा आणि हे सांगणार तुम्हाला PYQ आणि तो टॉपिक तुमच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे का ते पण एकदा बघायचं. आलं लक्षात? हा एक गोष्टी बघायचं म्हणजे इथे तुमच्या लक्षात आलेलं. पुढे लक्षात घ्यायचं, हा तर भाग आलेलाच, हा तुम्ही अभ्यासला आलेला आहे. हा टॉपिक जरा पर्यावरणाचा पार्ट जो आहे हा भाग सुद्धा अभ्यासक्रमामध्ये नव्याने दिलेला आहे. मग याला काय करायचं, तुम्ही पूर्वच्या दृष्टिकोनातून नाही तर मुख्यच्या वेळेस करायचं याला. आलं लक्षात? पूर्वाला नाही करायचं तर मुख्यला ज्या वेळेस तुम्ही जाणार त्यावेळेस करायचं, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल. आलं लक्षात? हे एक फायदा होईल. दुसरं त्यावेळेस काय होईल की याला जर आता तुम्ही अभ्यास करत असेल तर याला सुद्धा राज्यसेवा मुख्य परीक्षेचे जेवढे प्रश्न आलेले आहेत एकदा तुम्ही वाचून घ्या, कशा पद्धतीने आलेले आहेत एकदा ते रीड करा, कारण त्या आधारे तुम्हाला येऊ शकतात. एक आणि याच्यासाठी 11वी आणि 12वीचं जे एक स्टेट बोर्ड आलेले आहे ना ते पण एकदा वाचा, स्टेट बुक, बरोबर? स्टेट बोर्डचे जे बुक आलेले आहे ते एकदा वाचा, याचा तुम्हाला फायदा होईल. कमी वेळामध्ये तुम्ही खूप काही असं मोठं पुस्तक घेऊन बसू शकत नाही आणि घेतलं तरी परत तुम्ही वाचणं होईल असंही नाहीये. म्हणून मागचे प्रश्न, राज्यसेवा मुख्यचे प्रश्न बघायचे आणि त्यासोबतच तुमचे स्टेट बुक जे आलेले आहे 11वी 12वी पर्यावरणाचे ते नवीन आले लक्षात. जर कोणाला नाही मिळाले हवे असेल तर टेलिग्रामला मी उपलब्ध करून दिलेले आहे, ते एकदा बघून घ्यायचं. आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती उपलब्ध आहे, तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून तुम्ही वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, हा एक मुद्दा कमी वेळात. त्यानंतर येतोय परत हा सुदूर संवेदन, रिमोट सेन्सिंग, हा पार्ट जो आहे ना हा पार्ट आयोगाने नव्याने जाहीर अपलोड केलेला आहे यामध्ये. आणि त्यासोबत हा फक्त तुम्हाला मुख्य आहे, पूर्वाला नाहीये. याच्या वरचा जो भाग आहे म्हणजे फिजिक्स आहे, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र पूर्वाला दिलेला आहे. आणि लक्षात, मग हा पूर्वाला दिलेला असेल याला पूर्वासाठी करा, पूर्व मुख्यसाठी, आणि याला फक्त मुख्यच्या वेळेस करा. मग याला सुद्धा तुम्ही कुठून करणार, हे सुद्धा मी सांगेल की राज्यसेवा मुख्यच्याच प्रश्नांमधून एकदा नजर टाका की आयोगाने 2012 ते 2025 पर्यंत कशा पद्धतीने विचारलेले आहे. सोपं सांगा येईल, खूप मोठ्या मार्केटमध्ये पुस्तक शोधत फिरा असं तसं काही नाही. तुम्हाला त्या टॉपिक हे आणि त्यातही काय बघायचं, सुदूर संवेदन, हवाई ड्रोन छायाचित्र, GIS, बरोबर, भौगोलिक माहिती प्रणाली हे तीन टॉपिकच आपल्यासाठी महत्वाचे आहे. तीनच टॉपिक बघा, तीन वरती आयोगाने कसे विचारलेले आहे राज्यसेवा मुख्यला, आणि मग त्याला आता आपल्याला इकडे कसं विचारलं आहे. कारण तुमच्या माहितीसाठी हे जे अनकॉमन टॉपिक आहे ना, याच्यावरती प्रश्न कमी कमी आलेले आहे. जर बघायचं असेल तर जे आता नवीन सिलेबसनुसार जो पहिला परीक्षेचा पेपर झालेला आहे आता मागचे गट ब आणि गट क, बरोबर आहे, तर त्यानुसार तुम्हाला तो क्वेश्चन पेपर तुम्ही डाउनलोड करायचा, प्रिंट काढून तुमच्या हातासमोर ठेवायचा की आयोगाने या टॉपिकवरती किती किती प्रश्न विचारलेले आहेत, मग त्यानुसार त्याला वेळ द्या तुम्ही. तर दोन तीन दोन तीन प्रश्न विचारलेले आहे आणि कधी कधी एक एक प्रश्न येतो, कधी दोन येतो, कधी तीन येतो. मग तुम्ही विनाकारण खूप मोठं पुस्तक घालून एखादी घ्यायचं आणि ते वाचत नजरे घालून वाचत बसायचं, काहीच फायदा नाहीये. म्हणून सिलेबस, तुमचे राज्यसेवा मुख्यला आलेले टॉपिक आणि त्याद्वारे केलेला तुमचा अभ्यास एवढं करा. ज्याच्यावरती प्रश्न जास्त आहे त्याच्यावरती जास्त वेळ द्या आणि ज्याच्यावरती प्रश्न कमी आहे त्याच्यावरती वेळ देऊ नका असं नाही, द्या पण थोडा कमी वेळ द्या. पण तुम्हाला सर्वात जास्त वेळ इंग्लिश मराठीला द्यायचा आहे, कारण जीएसचा पाठ हा तुमचा झालेलाच आहे, पण तरी झालेला आहे म्हणून त्याला असं सोडू नका की हा झालेला आहे माझा, असंही नका करू. आणि जो झालेला नाही आहे, बरोबर आहे, तर त्याला तुम्ही निग्लेक्ट पण करू नका. आले लक्षात? तर त्यानुसार लक्षात घ्यायचं. पुढे त्यानंतर एक परत भाग येतो, हा खाली पण आहे, सॉरी हा भाग राहून गेलेला होता. हा माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, एकदा तेही बघून घ्यायचं की राज्यसेवा मुख्यला आलेला आहे का नाही, तर त्याचा एक बेसिक पुस्तकांमधून काही वाचणं होते का, फक्त आधी बघा. कुठल्या टॉपिकला सुरू करण्याच्या आधी त्याच्यावरती आता आयोगाने प्रश्न म्हणजे क्वेश्चन किती विचारले आहे, बरोबर आहे, त्याच्या आधारे मग पुढे करण्याचा प्रयत्न करा. आले लक्षात? त्याच्या आधारे पुढे करण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला जर एक अंदाज येतो ना रे की मला ह्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा, आले लक्षात? पण PYQ करा आणि सिलेबस नुसारच लक्षात घ्या. आलं ना लक्षात तुम्हाला? परत म्हणजेच तुम्हाला जर परत एक सांगायचं झालं तर इथे पण लक्षात घ्या, हा जो पॉइंट आलेला आहे ना बघा, इथे काय म्हटलं मी, पूर्व परीक्षेला history, geography, polity, economics, science आणि करंट अफेअर्स हे आहेच, आणि हेच विषय तुम्हाला मुख्य परीक्षेला पण आलेले आहे. पण हे टॉपिक कॉमन आहे आणि हे टॉपिक जर म्हणाल तर तुम्हाला अनकॉमन दिलेले आहे. मग हे जर अनकॉमन असेल तर याला तुम्ही मुख्यच्या वेळेस करा, ज्या दिवशी तुमचा रिझल्ट लागतो पूर्वसाठी त्याच वेळेस फक्त याला एन्व्हायरमेंटला वेळ द्या, सायन्स अँड टेक्नॉलॉजीला, लोकसेवा हक्क अधिनियम जो महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम म्हणतो त्याला, RTI आणि मराठी इंग्रजी हा विषय तुम्ही हा सब्जेक्ट रेग्युलर एक एक तास तरी द्या.
बरोबर आहे. म्हणजे 2 टाइम ही गोळी घेण्यासारखी करा, एक टाइम इंग्लिशची गोळी घ्या, एक टाइम मराठीची गोळी घ्या. हे कुठलंही तुमच्या टाइमला बघा, सकाळ संध्याकाळ, आणि मधला काळ तुम्ही तुमच्या बाकी विषयांना. आणि जेव्हा तुमचं पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा, कारण तुमच्या डोळ्यासमोर लक्षात घ्या मित्रांनो, फक्त मुख्य परीक्षा डोळ्यासमोर नाहीये. ज्या विद्यार्थ्यांचा खूप चांगला स्कोअर आहे आणि त्यांना वाटतंय हमखास की माझं मुख्य परीक्षेला होणारच आहे, त्याच विद्यार्थ्यांनी यावरती 100% भर द्या. पण ज्यांना असं वाटतंय की माझं कुठेतरी कमी, म्हणजे मी बाहेर पण पडू शकतो, आतमध्ये पण जाऊ शकतो, त्या विद्यार्थ्यांनी हिंमत हारायचं नाही. मग त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, हे विषय हे नंतर करा, पण ह्या 2 विषयावरती रोज 1 तास वेळ द्या आणि राहिलेले हे जे विषय आहेत हे रोज वाचायला भर द्या. म्हणजे तुमचा रिझल्ट नाही आला तरी पण तुमची हिंमत कमी होणार नाही, तुमचा विश्वास कमी होणार नाही. आणि जर तुमचा रिझल्ट आला तरी पण तुम्ही त्याच ताकदीने परत पुढे जाईल. मग 1 तास जो पुढे राहिलेला 1 ते 1.5 महिना राहतो रिझल्ट पासून ते परीक्षेच्या दिवसापर्यंत, मग तुम्ही जास्त तुमच्या गाडीचा स्पीड वाढवा आणि 100% द्या. मित्रांनो मी सांगतोय ना, 100% तुमचा रिझल्ट येणार. पण अभ्यासाची स्ट्रॅटेजी या पद्धतीने जर केली तर, मी म्हणत नाही की 100% असंच करा, तुमच्याकडे असणारा वेळ, तुमचे असणारी परिस्थिती, तुम्ही किती वेळ देऊ शकता त्यानुसार तुमचं नियोजन करा. आणि कारण काही महिला असतात ज्या गृहिणी आहेत, काही महिला आहेत की ज्या जॉब करतात, काही पुरुष पण असे आहे की जे जॉब करतात पण मुख्य परीक्षेला त्यांना करायचं असतं, आणि काही असतात ते बॅचलर मुलं की ज्यांना त्यांच्याकडे जॉब पण नाहीये, त्यांचे ते फुल टाइम अभ्यास करू शकतात. तर अशा विद्यार्थ्यांनी वायफळ कुठल्याही ग्लॅमरमध्ये न पडता मी एवढंच म्हणेल की 100% रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस उद्या आणि अभ्यासाला लागा. जे काही एन्जॉय करायचं आहे ना हे लागल्यानंतर करा. आजचं एन्जॉयमेंट तुम्हाला कुठेही कामात येणार नाहीये. आलं लक्षात? कारण एकदाचा वेळ गेला तो गेला आयुष्यातला. म्हणून प्रत्येकाने आपली वेळेचा भान ठेवा, कुठल्याही ग्लॅमरच्या मागे लागू नका. कुठलंही जे दिसतं ते सर्वात चांगलं नसतं. काही काही गोष्टी आपल्याला कुठेतरी मनाला वाईट वृत्तीकडे नेणाऱ्या पण असतात, तर अशा गोष्टी करू नका. आणि सुरुवातीला जर विद्यार्थी कुठलाही जर अभ्यासाला सुरुवात करत असेल ना, पाठ्यपुस्तकापासून करा. आले लक्षात? कारण आपल्या स्वतःकडे जे आमच्या अकॅडमीमध्ये DnyanmayIAS अकॅडमीमध्ये स्वतः पाठ्यपुस्तकातला प्रत्येक पेज आणि पेजकडे लक्ष दिलं जातं, कारण त्याच्याशिवाय सुरूच होत नाही अभ्यासाला. कोणी किती जरी म्हणत असेल मार्केटमध्ये खूप मोठे मोठे रेफरन्स बुक उपलब्ध आहे, पण विद्यार्थी मित्रांनो जो पाठ्यपुस्तकाचा बेस असतो तो कुठेही सुटत नाही. आणि ते वाचायचे कसे त्यामध्ये पण एक पद्धती असतात, तिथून सुरुवात करा. म्हणून कुठल्याही विद्यार्थ्यांना जर वाटत असेल की नाही आज मला कमी मार्क्स पडत आहे किंवा काय करायचं काही नाही, आपण बॅच सुद्धा सुरू झालेली आहे, जे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये आहे तुम्हाला उपलब्ध. म्हणून विद्यार्थी मित्रांनो बिनधास्त तुम्ही ते बॅच जॉईन करा, तुम्हाला सर्व मिळणार आहे. त्यामध्ये जीएस तर स्वतः माझ्याकडून तुमचं कंप्लीट होईल, त्यामध्ये जीएसची पूर्ण भीती तुमची नाहीशी होणार, काळजी करू नका. कुठलंही पुस्तक न वाचता फक्त नोट्सच्या आधारे तुमचा स्कोर कव्हर केला होईल, हे 100% मी खात्रीने सांगतो. का? कारण विद्यार्थ्यांसाठी आम्ही घेतलेली मेहनत ही महत्वाची असते. आम्ही सुद्धा कशाच्या आधारे बोलतो, कारण स्वतः मी अभ्यास तुमच्यासाठी मला परत करावा लागतो, बऱ्याच गोष्टी तुम्हाला द्यावा लागतो, म्हणून स्वतः आधी मास्तरला अभ्यास करावा लागतो, त्याच्यानंतर मुलांना अभ्यास करावा लागतो. आलं लक्षात? म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा प्रत्येकाने की अगदी MPSC कठीण नाहीये, पण बऱ्याच लोकांनी MPSC कठीण करून ठेवलेली आहे, जे खूप निगेटिव्ह वातावरण बनलेलं असतं त्याच्यामुळे. म्हणून जर एखाद्या वेळेस तुम्ही उतरत आहे MPSC ला तर विद्यार्थी म्हणत होते ताकदीने उतरा, पण योग्य मार्गदर्शन, योग्य दिशा देणारा व्यक्ती किंवा योग्य दिशेनेच उतरा, नाही तर चुकीच्या माध्यमातून जर चुकीच्या गोष्टींनी जर उतरले तुम्ही अभ्यास करायला आहे तो वेळ निघून जातो, मग 2 वर्ष 3 वर्ष हातातून निघून जातात आणि नंतर कळतं आपण की जे आपण करत आलो ते चुकीचं आलं रे. म्हणून मी सांगतो ना, 100% सांगतो, जर 1 वर्ष तुम्ही MPSC ला दिलं ना, गट ब असू द्या गट क असू द्या, 100% तुमची प्रिलिम पास होऊन तुम्ही मुख्यला पोहोचता. पण तुमच्यात तेवढी ते जिद्द असायला पाहिजे, तुमच्यात तेवढी ते एबिलिटी असायला पाहिजे आणि मेहनत घेण्याची खास म्हणजे क्षमता असायला पाहिजे. तुमची परिस्थिती कधीच तुमच्या आड येत नाही. तुम्ही गरीब असू द्या श्रीमंत असू द्या, तो महत्वाचा नाहीच मुद्दा. महत्वाचा मुद्दा आहे की तुमची मानसिकता, तुमची ताकद, तुमची क्षमता किती आहे या अभ्यासाला पुढे जाण्याची. आले लक्षात? त्यामुळे सर्व गोष्टीचा त्याग करून आपल्याला अभ्यासाला उतरावं लागतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं लाईफ बनवायची असेल तर एकदा 100% देऊन उतरा आणि आयुष्याचं सोनं करा. चला, हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल की काही अडचणी असेल विद्यार्थी मित्रांनो कमेंटद्वारे कळवा, तुम्हाला परत काही मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. मुद्दा हा एक. दुसरा मुद्दा लक्षात घ्या की ज्या गोष्टी तुम्हाला नाही कळत त्या बिनधास्त विचारण्याचा प्रयत्न करा. आणि जर काही गोष्टी समजल्या असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंटद्वारे कळवण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ जर समजा तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. म्हणजेच परत नव्याने येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचू शकेल आणि तुम्हाला ते माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला विद्यार्थी मित्रांनो, परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.